तर नागपुरातील कार्यक्रमात बोलताना Uddhav Thackeray यांनी भागवतांना सवाल उपस्थित केलेला आहे. भाजपाचं हिंदुत्व भागवतांना मान्य आहे का असा सवाल Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलाय. तर रामटेकमधून Uddhav Thackeray यांनी संघप्रमुख मोहन भागवतांना हा थेट सवाल उपस्थित केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळेस त्यांनी बोलताना सरसंघचालक मोहन भागवत यांना सवाल उपस्थित केलाय. भाजपाचं हिंदुत्व मान्य आहे का असा हा सवाल आहे.
या इकडनं या नागपूर मधनाच मी संघाच्या मोहनजींना विचारू इच्छितो की मोहनजी, आम्ही तुम्हाला हवेत की नको भाग सोडा, पण ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थैथयाट करताय ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? सगळे जे आयात करतायत, भ्रष्टाचारी घेतायत, गुंड घेतायत, पुंड घेतायत, ही तुमची भाजपाची संकल्पना आहे, ही तुमची हिंदुत्वाची संकल्पना आहे, एकदा सांगून टाका मोकळ्या म्हणून.